जालन्यातील परतूर येथे अवैधरित्या साठवून ठेवलेला लाकडाचा साठा वन विभागाच्या पथकाने शुक्रवारी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास जप्त केलाय. या कार्यवाहीमुळे मंठा आणि परतूर तालुक्यासह परिसरातील अवैध आडजात लाकूड व्यावसायिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. परतूर येथील लोकसेवा सॉमिल परिसरात अवैधरित्या कडुलिंब आणि प्रजातीच्या लाकडांचा साठा साठवण करून ठेवल्याची माहिती मिळताच मंठा परतूर वन विभागाचे वनपाल विकास अवचार यांनी हा साठा जप्त केला असून आरोपी शेख खालिक शेख अब्दुल्ला राहणार वरफळ तालुका परतूर याच्या विरुद्ध संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. जप्त केलेला लाकूड आरोपीने कधी व कुठून आणले याबाबत वन विभाग अधिक तपास करीत आहे. वन विभागाचे अधिकारी या परिसरामध्ये फिरकत नसल्याने वृक्षतोड करणाऱ्यांना पाठबळ मिळाले होते. पावसाळा जवळ येत असल्याने वृक्षतोड करून त्याचा साठा करण्याची तयारी सध्या जोरात सुरू असून अनेक आरा मशीनवर बिनबोभाटा सुरू आहे. वन विभागाकडून परवानगी घ्यायची आणि त्याच परवानगीवर कित्येक दिवस वृक्षतोड करायची हा धंदाच काही लोकांनी मांडला आहे. यावर आळा बसणे गरजेचे आहे. चिंच, आंबा, लिंब, सागवण या झाडावर तोडण्याची परवानगी नसतानाही सर्रास त्याची वाहतूक करून अवैध लाकूड साठे असल्याचे चित्र आहे. मंठा येथे अवैध लाकडाची वाहतूक करणाऱ्या दोन ट्रॅक्टर आणि परतूर येथे अवैध लाकडाच्या साठ्यावर कार्यवाही केली असून यापुढेही वृक्षतोड आणि अवैध लाकूड साठा करणाऱ्यांवर कार्यवाहीचा बडगा सुरू राहणार आहे. आमचे कर्मचारी देखील परिसरात गस्त घालत आहे. ग्रामस्थांना कुठे वृक्षतोड होताना आढळल्यास आम्हाला कळवावे असे सहाय्यक वन संरक्षक एस एन मुंडे यांनी सांगितले आहे. गाव माझा न्यूज करिता बाळू गायकवाड, मंठा, जालना.